मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या YouTube चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारतातील चर्चेतील ठिकाणे. एक ॲडमचा पूल, मन्नारचे आखात व धनुष्यकोडी यामधील खडकाळ मार्ग, यास रामसेतू असे सुद्धा म्हणतात. 2 आगाखान पॅलेस, येथे चलेजाव आंदोलन काळात गांधीजींना स्थानबद्ध करण्यात आले होते. 3 आनंद भवन, पंडित नेहरू यांनी राष्ट्राला दान दिलेले राहते घर. 4 आनंद, गुजरातमधील अमूल दूध कारखान्याचे ठिकाण. 5 आवडी, रणगाडा तयार करण्याचा कारखाना. 7 केप कामोरिन, भारताचे शेवटचे टोक विवेकानंद शिला स्मारक. 7 चित्तोडगड, राजस्थानमधील ऐतिहासिक शहर. 8 दलाल स्ट्रीट, मुंबईतील शहर बाजाराचे ठिकाण. 9 हळदीघाट, अकबर व राणा प्रताप यांच्यात झालेल्या युद्धाचे ठिकाण. 10 गोलकोंडा, आंध्र प्रदेशातील हिऱ्याच्या खाणीचे ठिकाण व कुतुबशाहीची राजधानी. 11 लोथल, हडप्पाकालीन प्राचीन बंदर. 12 मदुराई, मीनाक्षी देवीचे देऊळ. 13 मिर्झापूर, भारताच्या प्रवानवेड्याचे ठिकाण. 14 पिंपरी चिंचवड, भारतातील सर्वात मोठा पेनिसिलिनचा कारखाना. 15 पन्ना, मध्य प्रदेशातील हिऱ्याच्या खाणीचे प्रमुख ठिकाण. 16 पोखरण, भारताने अणुस्फोट केला ते राजस्थानमधील ठिकाण. 17 श्रीहरिकोट्टा, आंध्र प्रदेश किनारपट्टीवरील भारताचे अवकाश प्रक्षेपण केंद्र. 18 हसन, उपग्रहावर नियंत्रण ठेवणारे केंद्र. 19 चंडीपूर, ओडिशा राज्यातील क्षेपणास्त्र चाचणी केंद्र. 20 व्हीलर बेटे, ओडिशा राज्यातील दुसरे क्षेपणास्त्र प्रक्षेपण केंद्र. 21 अजमेर, सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्तीचा दर्गा. आरवीर, महाराष्ट्रातील पुणे येथील आंतरराष्ट्रीय दळणवळण केंद्र. 23 अमृतसर, शिखाचे सुवर्ण मंदिर व जालियनवाला बाग याचे ठिकाण. 24 नांदेड, शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग यांची समाधी. 25 जंतर मंतर, महाराजा जयसिंग यांनी बांधलेली दिल्ली येथील वेधशाळा. 26 फतेहसागर, सरोवराच्या खडकावर बांधलेली जगातील एकमेव वेधशाळा. 27 टाटानगर, जमशेदजी टाटा यांनी उभारलेला लोखंडाचा कारखाना. 28 बोधगया, गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले ते ठिकाण. 29 एलिफंटा, महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील डोंगर पोखरून तयार करण्यात आलेले शिवाचे लेणे. 30 नानगल, अणुभट्टीकरिता जड पाणी तयार करण्याचे केंद्र. 31 नेपानगर, वृत्तपत्राचा कागद तयार करणारा भारतातील सर्वात मोठा कागद कारखाना. 32 चंदीगड, भारतातील सर्वात पहिले नियोजित शहर. 33 अमरावती, आंध्र प्रदेश राज्याच्या राजधानीचे नवे ठिकाण, देशातील पहिले नियोजित न्याय शहर. 34 पाटणा, पूर्वीचे नाव पाटलीपुत्र आणि मगध साम्राज्याची राजधानी. 35 पानिपत, येथे 3 प्रसिद्ध लढाया झाल्या. सध्या हे ठिकाण हरियाणा राज्यात आहे. 36 कुरुक्षेत्र, महाभारतकालीन कौरव व पांडव यांच्या युद्धाचे ठिकाण जे हरियाणा राज्यात आहेत. 37 हसन, उपग्रह नियंत्रण केंद्र कर्नाटक राज्यात आहे. 38 थुंबा, उपग्रह चाचणी केंद्र केरळ राज्यात आहे. 39 बोधगया, येथे बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले ते ठिकाण. 40 मौसिनराम, मेघालय राज्यातील जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.